न्यूज न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी अभिषेक भगत हा पुजारी नसून तनपुरींच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता पाकिटे घेऊन कर्डिलेंवर टीका करण्याचा उद्योग त्यांनी थांबवावा सागर भगत नगर शहरातील बुरानगर येथील देवी मंदिराचा पुजारी असल्याचे तसेच सर्वसामान्य नागरिक असल्याचे सांगून अभिषेक भगत हे सर्वसामान्य नसून आमदार प्राजुक्त तनपुरे यांचे समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत विधानसभा निवडणुकीनिमित्त वांबोर येथे झालेल्या तनपुरेंच्या सभेत अभिषेक भगत यांनी भाषण करताना माजी मंत्री शिवाजीराव कर्डेले यांच्यावर टीका करीत खोटे नाटे आरोप केले वास्तविक मंदिराचे पुजारी मनवणाऱ्या अभिषेक भगत यांनी स्वतःच्या भावकीला फसवून मंदिरावर ताबा मिळवलाय कोर्टाने मंदिराच्या व्यवस्थापनासाठी ट्रस्ट बनविण्याचे आदेश दिल्यापासून ते वैफल्यग्रस्त झाले आहेत आपल्या हातून मंदिर जाईल या भीतीने ते करडेले यांच्यावर कारण नसताना टीका करीत तनपुरेकडून पैसे घेऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करीत आहेत असा आरोप बुरानगर येथील सागर भगत आणि दीपक भगत यांनी केलाय पाहुयात ते काय म्हणाले मी दीपक भगत गुरु नगर रहिवासी आज याकरता समोर आलो आहे की परवा दिवशी झालेल्या सभेमध्ये तो आमचा पुतण्या अभिषेक भगत हा काहीतरी मला त्याच्या डोक्यावर परिणाम झाल्याचं जाणवतंय आहे कारण की याला एक कारण आहे मंदिर पूर्वीपासून आमच्याकडे होतं काही कारणस्तव त्यांनी भाऊबांधाला पैशाच्या जोरावर तिथून काढलं त्यानंतर आम्ही गोरगरीब सगळे भाऊबांध आहेत सगळे कष्ट करून खातो आणि त्यानंतर मग आम्ही ती केस हायकोर्टात चालू आहे सुप्रीममध्ये चालू आहे सगळ्या दोन्ही बाजूने आमच्या बाजूने निकाल लागला आहे मंडळी ट्रस्ट झालं आहे हेच त्याला सहन होईना त्यामुळं तो आज कुठंतरी साहेबांविरोधात आमच्या विरोधात काहीतरी बोलतो आहे आणि हे बोलण्यामागं त्याला प्राजक्त दनपूर यांचा मोठा सपोर्ट आहे ते त्याला पैसे पुरवतात त्याला बळ देतात आणि तो काहीतरी वेळेवाकडेपणाने बोलतो आहे याच्यात साहेबांचा काही संबंध नाही आहे हा आमचा भाऊगंतीचा वाद आहे आणि हे जो म्हणतो मी सर्वसामान्य आहे तर सर्वसामान्य आहे तर तू प्रचार सभेत जातो कशाला का पुजारीचं काम काय मंदिर पाहणे लोकांना वाईट स सांगणे नाही आहे तर त्यांनी हे करू नये आणि भविष्यात हा तणपुऱ्यांचा पराभव आहे हो त्यामुळं हे सगळं चाललेलं आहे कुठंतरी जनतेला दिशाभूल करायचं आणि हा अभिषेक भगत हा एक विचित्र माणूस आहे तो गेल्या काही दिवसापासून खूप विचित्र वागतोय तिथून मागं साहेबांसोबत होता पण त्याला त्याचं मंदिर गेल्यामुळं कुठंतरी त्याचे डोके परिणाम झाल्यासारखं वाटतं आहे त्यामुळं ते सगळ्या गोष्टी आहे आणि तो म्हणतो म्हणतोय ना मी सर्वसामान्य आज त्याच्याकडे कमीत कमी शंभर कोटी रुपयाची प्रॉपर्टी मंदिर आहे मंदिरातून उत्पन्न हे सगळ्या गोष्टी त्याला जाण्यास जाऊ राहिल्या तातातून त्यामुळे त्याला हे खूप वाईट वाटतंय ना कारण की फुकाट भेटत होतं त्याला मंदिराचं काही ते कोणाला इथे हे सुखसुविधा नव्हत्या काय नव्हतं त्यामुळं त्याला असं वाटायला लागलं आहे की आता मंदिर जात आहे आपलं उत्पन्न आहे त्यामुळं तो असा मला वाटतं त्याच्या डोकं परिणाम झालेला आहे एवढंच बोलतो आणि अभिषेक भगत हा बोगस माणूस आहे पैसे घेऊन काम करतो तो पुजारी हाय हे दाखवतोय फक्त त्यामुळं लोकांना वाटतंय का हा बाबा पुजारी सांगतोय म्हणजे काहीतरी असल पण हा पुजारी वगैरे काही नाही राहिलेला आता हे फक्त स्वार्थी राहिलेला आहे त्यामुळे असं बोलतो आहे मंदिराबाबत त्याचं काहीच नाही मंदिरात म्हणजे त्याचं मंदिर आणि त्याचं म्हणणं हे सगळं विरुद्ध आहे हे फक्त कुठं तरी काहीतरी कोणाच्या मनात वाईट भावना निर्माण करायच्या आणि साहेबांचं नाव खराब करायचं हेच फक्त त्याचा प्रयत्न आहे बाकी काहीच नाही आणि तो एकदम बोगस माणूस आहे जनतेने त्याच्या बोलत आपल्याला बळी पडू नये एवढंच माझं सांगणं आहे आणि हा आमचा वाद भाऊबंतीचा आहे भाऊबंतीचाच राहायला पाहिजे एवढं सांगतो हां नमस्कार मी सागर भगत कलकीचे मुख्य मानकरी व बुरानगर देवीचे आम्ही पुजारी आज दोन दिवसापूर्वी देशाचे नेते शरद पवार शरदचंद्र पवारसाहेब यांची येथे सभा होती या सभेमध्ये आमच्या गावातील तथाकथित स्वतःला पुजारी म्हणून पण ॲक्च्युली राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असलेला अभिषेक भगत याने अगदी खालच्या पातळीवर जाऊन आमचे नेते व आमचे मार्गदर्शक मान्य शिवाजीराव कडले साहेब यांच्यावर टीका केली वास्तविक पाहता ते स्वतःला सर्वसामान्य म्हणतो पुजारी म्हणतो आणि भर स्टेजवर भाषण देतो जर हा व्यक्ती पुजारी असेल तर मी आपल्याला काही कागदपत्र दाखवतो ते बघा दोन हजार एकवीसला याचा सख्खा भाऊ कुणाल विजय भगत आणि त्याचा चुलता सुभाष अर्जुन भगत हा बुरानगरच्या ग्रामपंचायतला तनपुराच्या पॅनलकडून उभं होते जर आपुजारी होता तर हा इलेक्शनला कस काय उभं राहतो परंतु हा केवळ राष्ट्रपतीचा हा तणपुराचा कार्यकर्ता आहे हा कसल्याही प्रकारे सर्वसामान्य नाही काही नाही हा केवळ कार्यकर्ता आहे दुसरं पहा तनपुरेंच्या वाढदिवसाला बुरानगरमध्ये त्यांनी एक छोटंसं उद्यान आणि काही बाकडे तनपुरेच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्वतःच्या पैसे लावलेत हे कोण करू शकतं तू कोणता पुजारी कर मतदारसंघा म्हणते कितीतरी देवस्थानी कोणत्या पुजारीने कोणाच्या जर काही लोकार्पण केलं आहे तर केवळ कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा तुम्ही असे खूप बघा तनपुरींचे वडील असत तनपुरी त्यांच्या घरी भेट दिलेले असे कितीतरी पुढारी इथं की त्यांचे वाढदिवस करतो केवळ राष्ट्रवादीचे मग ते लोक लोकसभेचे खासदार तन लंके असतील इतर सर्व पुढारी त्याच्यानंतर हे बघा राजकतनपुरेंचा वाढदिवस त्यांनी स्वतःच्या घरी केला आहे मग ह्या कोण करू शकतं तर कार्यकर्ता तर त्यामुळं हा जो ढोंगेपणा वाभुरीच्या सभेमध्ये झाला आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे ते सर्वसामान्य पुजारी माझा कोणत्याही पक्षाशी काही संबंध नाही मी केवळ तुम्हाला सांगायला आलो आहे पण तुम्ही तर इथं गावचं इलेक्शन लढलं आहे तुम्ही तर प्रत्येक राष्ट्राच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्ही त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनापासून सगळ्या गोष्टीचे पुराव आहेत आमच्याकडं पण तुम्ही असं खोटं बट खोटं नाटं बोलून कशासाठी राजकारण करू आले आम्हाला तर असं कळतं आहे गावकऱ्यांना की बुरा नगरमधून हा एकटा व्यक्तीच सांगतो आहे आम्हाला असं कळलं तुम्हाला सप्ताकाने दहा हजार रुपये मिळतात बोलायचे तुम्हाला किती मोठं पॅकेट मिळालं आहे ह्या पॅकेटच्या आधारे तुम्ही तिकडे जाऊन बोलू राहिले इथं तर तुम्हाला इथं तर सगळे लोकं तुम्हाला ओळखून पाठलेले आहेत की तुम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत पुढं होते आणि काय करत होते आताच तुम्हाला एवढा काय फोळका आला आहे तर केवळ तुम्ही पैशासाठी हेबुरीला जाऊन बोलतात तुम्ही रावरीत जाऊन बोलता आजू कुठं जाऊन बोलता केवळ पैसे मिळाले पाहिजे याच्यामुळे दुसरा काही उद्देश नाही असं काय तुमचं घोडं मारलं आहे त्यानंतर भुराानगर येथे जे जगदंबा मातेचं देवस्थान आहे ह्या देवस्थानचा वाद एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालू आहे तो जे की आत्ता नाही जे कळले साहेब समजा एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आमदार आहेत पण हा वाद भुरानगर गावकऱ्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून चालू येतो आज सुप्रीम कोर्टामध्ये आज हायकोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट यांनी सर्वांनी हे मंदिर हे ट्रस्ट असल्याचं घोषित केलेलं आहे मग त्याचाच कुठंतरी राग मनामध्ये धरून हा व्यक्ती कडले साहेबांबद्दल बोलतोय आता त्याचं स्वतःचं घर आहे सहाशे स्क्वेअर फुटाचं आहे आणि त्या व्यक्तीने सहा हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम केलेलं आहे त्याचं ग्रामपंचायत आणि त्यांचा वाद चालू आहे उद्या कधीतरी हे घर सहा हजारचं पाडू सहाशे स्क्वेअर फूट करणार आहे म्हणजे स्वतःचा काहीतरी स्वार्थ साधायचा म्हणून तनपुरीला जाऊन भेटायचं आणि आपल्या गावात नेत्याबद्दल बोलायचं आता मंदिर हे त्यांच्या ताब्यात आहे आज तनपुरी समजा पाच वर्षापासून आमदार आहे तुम्ही तिथे एक साथी पाण्यास टाकी के तरी केली त्यांच्याकडून थोडं येणाऱ्या लोकांची लघुसंख्येची लो बाथरूमची काहीतरी व्यवस्था केली का पाच पंचवीस लाख रुपये तुम्ही सभा मंडपला घेतले का तुम्ही विकास काही करायचा नाही तिथे येणाऱ्या मंदिराचा पैसा म्हणजे देवाचं देवाचं तुम्ही खायचं आणि नाव कोणत घ्यायचं कडलं साहेबांचं त्याच्यानंतर तिथं तुम्ही भावकी भाऊकीचा विषय घेता आम्ही सगळे भावकी तुम्ही भावकीला काय केलं तुम्ही सर्वांना मंदिरामधून बेदखल केलं आताही तुम्ही काय करता सुद्धा मंदिर येण्यापासून प्रतिबंध करता म्हणजे तुम्ही भाऊकीचं खातात आणि वरून गाव तुम्हाला लागेल तेवढे पैसे देतात तुम्ही ते दे गावातसुद्धा खाता म्हणजे गावाचं देवाचं भावाचं सगळं तुम्हीच खाता आणि आरोप कोणावर करता कळले कर साहेब म्हणून म्हणजे तुमच्या तनपुरे साहेबांच्या त्यांना समोर दिसून राहिला आहे म्हणून तुम्ही कोणला तरी पॅकेटवरी हे पॅकेटवरी बोलणारे लोक येतं हे सर्वसामान्य नाही येतं शंभर कोटी तुमची प्रॉपर्टी तुम्ही सर्वसामान्य का तुमचं एवढं मोठं मंगल कार्यालय तुमचे एवढ्या प्रॉपर्ट आहे तुमच्या सगळ्या प्रॉपर्ट्या काढल्या तर तुमच्या तुम शंभर कोटीचे पुढं मालमान तुम्ही कोणत्या हिशोबाने सर्वसामान्य म्हणतात स्वतःला तुम्ही राष्ट्रवादीचेच कार्यकर्ता म्हणून काम करतात तुम्ही याच्या व्यक्ती दुसरं काहीच नाही त्याच्यानंतर राहिला विषय तुम्ही भुरा नगरमध्ये समोर समोरही आमचं संघोला एवढं लांब कशाला बोला जाता तुम्ही इथं बोला ना बाणेश्वर संस्था असू द्या आज बाणेश्वर संस्थेमध्ये आम्ही शिकलो आम्ही इंजिनियर झालो आहे असे कितीतरी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंब आहे तुमच्याकडे पैसे होते म्हणून तुम्ही नगरसारखे शाळेमध्ये शिकले पण आमच्यासारखे गोरगरीब तर पुरा नगर बाणेश्वर शिक्षण संस्थे मोठे झाले ना कोणी डॉक्टर झाले कुणी आय पी एस अधिकारी झाले कुणी पी एस आय झाले कुणी इंजिनियर डॉक्टर खूप सारे लोक शिक्षण इथं शिकले कोण ते तर बाणेश्वर शिक्षण कोणामुळं तर आमदार कटले साहेबांच्या असलेल्या दूरदृष्टीमुळं त्यामुळं माझं राजक्तन यांना आव्हान आहे की आपण अशा पॅकेटवारी देऊन पैसे देऊन लोकांना बोलायला लावू नका याचा जनतेवर काही काहीही परिणाम ना होणार नाही यातून उलटं विरुद्ध जास्त आक्रमकता निर्माण होईल सर्वसामान्य जनतेमधून त्यामुळे आपला पराभव तुम्हाला दिसतोय म्हणून तुम्ही सर्व कुटकारस्थानं करू राहिलेत म्हणून आमचे भावकीचे वाद हे तुम्ही कुठंतरी राजकीयदृष्ट्या करून आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करू आलेत पण हे शक्य होणार नाही जनता याला थारा देणार नाही तुमचा नश्चित येणाऱ्या तेवीस तारखेला तुमचा दणदणीत पराभव होणार आहे आणि हे पाकिट घेऊन फिरणारे लोक हे कडले साहेबांचे लोटांगीने घेण्यासाठी तुम्हाला तेवीस तारखेला आलेले दिसतील एवढंच बोलतो प्रतिनिधी राणी कासलीवाल न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर